G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कर्ज बोजा नोंद व पी.आर. कार्डसाठी सुरेश बिराजदार यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हाधिकाऱ्यांच्या मुख्याधिकाऱ्यांना तात्काळ प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना. धाराशिव जिल्ह्यातील अनेक नगर परिषदेअंतर्गत व उमरगा नगर परिषद बँकांचा कर्ज बोजा नोंद करून घेण्यासाठी व भूमी अभिलेख कार्यालयास पी.आर. कार्ड देण्यासाठी आदेशित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांना दिनांक 6 रोजी निवेदन दिले. जिल्हाधिकारी श्री ओंबासे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की उमरगा तालुका हा सीमावर्ती भागात दुष्काळग्रस्त तालुका असून अविकसित तालुका आहे. उमरगा शहरात मिळणाऱ्या वैद्यकीय सेवेमुळे व शैक्षणिक सुविधांमुळे विकसित होत आहे. यात मोठ्या विस्तृत व सुसज्ज इमारतींची मोठी आवश्यकता आहे. उमरगा शहराचा सिटी सर्वे न आल्याने उमरगा नगर परिषद बँकांचा बोजा नोंद करून घेत नाही. त्याच धर्तीवर भूमी अभिलेख कार्यालय पी.आर. कार्डही उपलब्ध करून देत नाही. यामुळे बँका बांधकामासाठी कर्ज देत नाहीत. या सर्वांचा परिणाम उमरगा शहराच्या विकासावर होत असून अनेक मोठे प्रोजेक्ट बांधकाम इमारती बांधकाम स्थगित व ठप्प झाले आहे. तरी उमरगा शहराच्या विकासासाठी सदरील नगर परिषद व भूमी अभिलेख कार्यालयास पी.आर. कार्ड देण्यासाठी व बोजा नोंद करण्यासाठी आदेशित करावे, असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे. या निवेदनाची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी श्री ओंबासे यांनी मुख्याधिकाऱ्यांना आदेशित करत जमाबंदी आयुक्तांकडे भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे सदर प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.